नमस्कार मित्रांनो, माझ्या Mk_math चॅनलवर तुमचं खूप स्वागत. मी माझ्या चॅनलवर पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिकांचा सराव तसेच छोट्या ट्रिक्स देत असते. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 11. प्रश्न क्रमांक 14. 28 मजूर रोज 8 तास काम करून एक काम 25 दिवसात संपवतात. तेच काम 40 मजुरांना 20 दिवसात संपवायचे असल्यास रोज किती तास काम करावे लागेल? याचा एक फॉर्म्युला आहे, M1 into D1 into T1 is equal to M2 into D2 into T2. आता एम म्हणजे काय असतात? मेन किंवा मजूर असतात. डी असतात डेज, म्हणजेच काय असतात? दिवस. आणि टी किती असतात? हे तास, हॉवर्स, तासमध्ये असतात, हॉवर्स किंवा तास. आता M1 इथं काय सांगणार? आता या फॉर्म्युलेत आपण काय करूया? व्हॅल्यू पुट करूया. M1 काय असणार आहेत? 28. D1 किती असणार? D1 किती आहे म्हणजेच डेज किती? 25 दिवसात. T1 किती आहे? 8. M2 किती आहे? 40 मजूर. D2 किती आहे? 20. T2 आपल्याला काढायचं आहे. जेव्हा आपण T2 काढतोय, आता हे 40 आणि 20 मल्टिप्लिकेशनमध्ये आहे, इकडे येताना काय होईल? ते डिवाइड होईल, डिवायडेड बाय 40 इंटू 20. आता याचा आन्सर काय येणार? T2 is equal to 7 असं आन्सर येईल. म्हणजे 7 तास काय करावं लागेल त्यांना? काम करावे लागणार. पर्याय क्रमांक सी हा स्टँडर्ड फॉर्म्युला आहे, लक्षातच ठेवावा लागणार. M1 into D1 into T1 is equal to M2 into D2 into T2. प्रश्न क्रमांक 15. 28 माणसे एक काम काही दिवसात पूर्ण करतात. जर दिवसांची संख्या 2/3 केली तर तेच काम करण्यासाठी आणखी किती माणसे कामावर घ्यावी लागतील? आता इथे एक काम असं सांगितलं आहे, तर M1 into D1 is equal to M2 into D2 असा फॉर्म्युला यूज करायचा आहे. जर तास आणि दिवस दिले असतील तर M1 into D1 into T1, तास आणि दिवस, माणसे, मजूर, तास आणि दिवस दिले असतील तर M1 into D1 into T1 formula use करायचा. आणि जर माणसे आणि दिवस हे दोनच पॅरामीटर दिलेले असतील तर M1 into D1 is equal to M2 into D2 हा फॉर्म्युला यूज करायचा.
तर इथं M1 काय दिलं आहे? M1 दिलं आहे 28, काही दिवसात पूर्ण करतात, म्हणजेच डी काय आहे? D1 काय आहे? एक्स. आता M2 काय दिले? जर दिवसांची संख्या 2/3 केली, म्हणजेच दिवस काय आहे तिथं? एक्स, म्हणजे काय केली? 2/3 ऑफ एक्स काय केलं? D2 is equal to 2/3 of x. तर तेच काम करण्यासाठी आणखी किती माणसे कामावर घ्यावी लागतील? म्हणजे M2 आपल्याला आता काय करायचं आहे? काढायचं आहे. तर मग M1 काय आहे इथं? 28, D1 काय आहे? X is equal to M2 आपल्याला काढायचं आहे आणि D2 काय दिलं आहे? 2/3 x, 2/3 x. तर काय 28x आणि M2 इथं असाच राहील. हे 2/3 x मल्टिप्लिकेशनमध्ये आहे, इकडे आल्यावर काय होणार? 2x divided by 3, म्हणजेच M2 काय येईल? 28x into 3 divided by 2x. हे 3 काय होणार आहे? वरती न्यूमरेटरला जाणार, फक्त 2x काय राहणार? खाली डिनॉमिनेटरला राहील. एक्स एक्स कॅन्सल होईल आणि 14 दोन्ही 28, त्यामुळे 14 गुणुले 3 किती होईल? 42 काय येईल? M2 येईल. तर त्याने काय सांगितलं? आणखी किती माणसे कामावर घ्यावी लागतील, म्हणजे आधी किती माणसे आहेत? 28, म्हणजेच काय 42 वजा 28 करून आणखी किती माणसे घ्यावी लागतील, म्हणजे काय येणार आहे आन्सर याचं? 14 माणसे काय करणार लागणार आहेत आपल्याला, अजून घ्यावी लागणार आहेत. पहिला 28 माणसे असणार आहेत आणि 42 माणसे तेच काम 2/3 एवढ्या वेळात करावे लागणार आहेत, त्यामुळे 14 माणसे आपल्याला एक्स्ट्रा घ्यावी लागणार आहेत. ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न क्रमांक 16, ताशी 60 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या 480 मीटर लांबीच्या मालगाडीस 420 मीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यास किती वेळ लागेल? आता 480 हे मीटरमध्ये दिले, हे 420 मीटरमध्ये दिले आणि वेळ आपल्याला कशात दिला? सेकंद, मीटर पर सेकंदमध्ये. म्हणजेच काय करावं लागणार आहे आपल्याला? हा वेग जो दिला आहे 60 किलोमीटर पर हवर, ताशी म्हणजे काय असते 60 किलोमीटर पर हवर, हे आपल्याला पहिला काय करावं लागणार आहे? मीटर पर सेकंदमध्ये कन्वर्ट करावं लागणार आहे. म्हणजे 60 इंटू 5 डिवायडेड बाय 18. जेव्हा आपण किलोमीटर पर हवरचं जेव्हा आपण मीटर सेकंदमध्ये कन्वर्जन करतो त्यावेळी मल्टिप्लाय करायचं असतं कशानं? 5 बाय 18नं काय करायचं? किलोमीटर पर हवरला मल्टिप्लाय करायचं. आणि जेव्हा रिव्हर्स करायचं असतं, मीटर पर सेकंदमधून जेव्हा आपण कन्वर्जन करतो किलोमीटर पर हवरमध्ये, त्यावेळी काय करायचं? 18 डिवायडेड बाय 5नं काय करायचं? मल्टिप्लाय करायचं. इथं आपल्याला काय करायचं आहे? किलोमीटर पर हवरचं मीटर पर सेकंदमध्ये कन्वर्जन करायचं आहे. म्हणून आपण काय केलं आहे? 60 इंटू 5 बाय 18.
त्यानंतर काय सांगितलं आहे, हे येणार मीटर पर सेकंड. आता फॉर्म्युला काय आपला, डिस्टन्स अंतर बरोबर वेग इंटू वेळ. आता अंतर काय दिलं आहे, 480 मीटर लांबीच्या आगगाडीस 420 मीटर लांबीचा बोगदा ओलांडायचा आहे. म्हणजेच काय येणार आहे, अंतर जे असणार आहे ते त्या आगगाडीची लांबी प्लस काय असणार आहे, 420 मीटरचा बोगदा काय करायचा, ओलांडायचा आहे. म्हणजेच काय येणार, 480 अधिक 420, उत्तर काय असेल 900 मीटर अंतर काय करायला लागणार आहे, आगगाडीला ओलांडायला लागणार आहे. म्हणजेच काय आलं, तर आता वेळ काढायचा आहे आपल्याला. या फॉर्म्युलामध्ये व्हॅल्यू पुट करूया. अंतर किती आहे, 900 मीटर, 900 मीटर आणि वेग किती आहे, 60 इंटू 5 डिवायडेड बाय 18. आता 900 60 इंटू 5 आणि हे डिनॉमिनेटरला आहे 18, इथे वरती काय होणार ते न्यूमरेटरला जाणार. 54 सेकंद काय असेल याचा आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी.
भरपूर प्रश्नपत्रिकांच्या सरावासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.